येत्या काही दिवसात गणेश विसर्जन आणि ईद-ए-मिलादचे सण मोठ्या उत्साहात साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी ओझर शहरात भव्य रूट मार्च काढण्यात आला. सावित्रीबाई फुले चौकातून या रूट मार्चला प्रारंभ झाला. त्यानंतर संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गांवरून पोलिसांनी संचलन केलं. यावेळी ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसेच पोलीस दलातील अधिकारी आणि जवान मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचा संदेश या रूट मार्चमधून नागरिकांना देण्यात आला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही धर्मियांचे महत्त्वाचे सण आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी शांततेत आणि आपापसात सौहार्दपूर्ण शांतता राखून उत्सव साजरे करावेत.
च्या वतीनं ओझर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली आपण अ, येणारे पाच तारखेचे ईद मिलाद आणि सहा तारखेचे गणेश विसर्जन मिरवणूक या अनुषंगानं आत्तापर्यंत तर भरपूर पूर्वतयारी केलेली आहे, परंतु एक अ, पोलीस रूट मार्च जे की पोलीस बळ सक्षम आहे, आमच्याकडे किती मनुष्यबळ उपलब्ध आहे, कुठल्याही परिस्थितीला आम्ही तोंड देण्यासाठी तयार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे उत्सव दरम्यान आम्हाला जी शांतता कमिटीची मिटिंग झाली त्यामध्ये सर्वांनी एक प्रकारे आश्वासन दिलेलं की हा खूप शांतताप्रिय परिसर आहे. ओझर परिसर किंवा आजूबाजूच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारे कधी गालबोट लागलेलं नाही, सा- कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. तरी पण असे खूप म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के लोक शांतताप्रिय आहेत, परंतु कधी कधी समाजामध्ये एक दोन टक्के लोक असे असतात की ते काही ना काही कुठेतरी उपद्रव निर्माण करून शांततेला गालबोट लावण्याचे प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी खास करून हा एक रूट मार्च आहे की हे पोलीस कुठेही कमी पडणार नाहीत. त्यांच्यापर्यंत हा संदेश जावा की त्यांनी कुठल्याही प्रकारे अशा मनात काही वाईट करण्याचं इच्छा म्हणजे त्यांच्या निर्माण होऊ नये. त्यांच्या मनात पोलिसांच्याबद्दल आणि आपल्या सर्व उत्सवाबद्दल एक चांगल्या प्रकारे आदर निर्माण व्हावा, चांगली त्यांची भावना चांगली राहावी आणि कुठेही गालबोट लागू नये या अनुषंगानं हा रूट मार्च घेतलेला आहे. सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी आवाहन करेल की या दोन्ही येणारे जे सण आहेत सर्वांनी आनंदात, उत्साहात आणि शांततेत साजरे करावेत. माझ्या ईदला आणि गणपती विसर्जनाला, मिरवणुकीला आणि उर्वरित ह्या गणपतीच्या पाच दिवसाच्या राहिलेल्या सर्व कार्यक्रमांना पोलीस दलाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.